नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव. आजच्या एपिसोडमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण जी मी वाचनात आलेली बोधकथा आहे ती बोधकथा सांगणार आहे, ज्या बोधकथेचं नाव आहे एक चिमूटभर विष दररोज. चला तर मग सुरू करूया बोधकथा. आरती नावाच्या एका तरुणीचे लग्न झाले आणि ती आपल्या पती व सासू सासऱ्याबरोबर सासरी राहू लागली. थोड्याच दिवसात आरतीला जाणू लागले की तिची सासूबाईसोबत काही गोष्टी तिच्या पटत नाहीत. सासू जुन्या विचाराची होती तर आरती नवनवीन विचाराची. दोघींमध्ये दररोज वादविवाद होऊ लागले. दिवस सरले, महिने गेले, वर्षही निघून गेले. सासू काही टोमणे मारणे थांबवत नाही आणि आरती ही प्रत्युत्तर देण्यापासून मागे हटत नव्हती. परिस्थिती अधिकच बिकट होत गेली. आरतीला आता तिच्या सासूबाईबद्दल पूर्णतः द्वेष निर्माण झाला होता. आरतीसाठी सर्वात कठीण वेळ तो असायचा जेव्हा तिला भारतीय परंपरेनुसार सासूबाईंना इतरासमोर सन्मान देणे भाग पडायचे. आता आरतीला तिच्या सासूबाईपासून कसेही करून सुटका करायची होती. एके दिवशी सासूबाईची मोठा वाद झाला आणि पतीनेही आईची बाजू घेतली. तेव्हा आरती संतापून माहेरी निघून गेली. आरतीचे वडील हे अगोदरच आयुर्वेदाचे डॉक्टर होते. तिने रडत रडत आपली व्यथा वडिलांना सांगितली आणि म्हणाली, बाबा, मला काही करून विष द्या जे मी त्या म्हातारीला पाजेन, नाहीतर मी सासरी जाणार नाही. मला विष दिलंच पाहिजे. आता त्या म्हातारीचा मी कदापि तोंडही पाहू शकत नाही. थोडं विचार करून वडील म्हणाले, ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे तुला तुरुंगात जाताना पाहायची इच्छा माझी नाही, म्हणून जसं मी सांगतो तसंच करायला हवं. मंजूर असेल तर सांग, मी तुला सांगतो विष काय आहे. आरतीने विचारले, काय करावं लागेल? वडिलांनी एक पुडी तिच्या हातात देत सांगितलं, तुला रोज या पुडीतून एक चिमूटभर विष सासूच्या जेवणात मिसळायचं आहे. थोड्या प्रमाणात असल्यानं ते लगेच सासूबाई मरणार नाही, पण हळूहळू हळूहळू आतून अशक्त होऊन पाच सहा महिन्यात मरतील. सगळ्यांना वाटेल की नैसर्गिक मृत्यू येऊन गेले आहेत. पण तुला जरा सावध राहायला हवं, जेणेकरून तुझ्या पतीला संशय येऊ नये. त्यामुळे आतापासून सासूबाईशी वाद घालायचा नाही, त्यांची सेवा करायची. जर त्या तुला टोमणे मारतील तर शांत राहायचं, प्रत्युत्तर द्यायचं नाही. हे सर्व तुला जमेल का? आता आरतीने थोडा क्षण विचार केला. सहा महिन्याची तर गोष्ट आहे, नंतर सुटका मिळेलच का यांची. तिने वडिलांचं ऐकलं आणि ती पुढे घेऊन पुढे घेऊन सासरी गेली. सासरी जाताच आरतीने दुसऱ्या दिवशीपासून सासूबाईच्या जेवणात एक चिमूटभर विष मिक्स करायला मिसळायला सुरुवात केली. याच्यासोबत तिने तिचं वर्तनही बदललं. आता ती सासूबाईच्या टोमण्याला हसत हसत ऐकत होती. रोज त्यांच्या पायाचे मालिश करत होती, रोज त्यांच्या पाया पडत होती, त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवत होती आणि त्यांच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करत होती. हळूहळू काही आठवड्यात सासूबाईच्या स्वभावातही बदल होऊ लागला. सासूबाई आता आरतीच्या सेवाबुद्धीमुळे समाधान व्यक्त करू लागल्या. चौथ्या महिन्यापर्यंत आरती आणि सासूबाईच्या नातेसंबंधामध्ये मोठा बदल झाला होता.
सासूबाई यापूर्वी आरतीला सतत टोचून बोलायच्या, आता तिची प्रशंसा करू लागल्या. ते आता आरतीला आपली मुलगी मानू लागली आणि आरतीलाही सासूबाईकडे पाहून आईची छबी दिसू लागली. सहावा महिना येताच आरतीने ठरवले की तिला सासूबाईचा जीव घ्यायचा नाही. ती पुन्हा एकदा वडिलांकडे गेली आणि म्हणाली, बाबा, मला त्या विषाचा परिणाम नष्ट करणारी औषधी द्या. आता मला सासूबाईचा जीव घ्यायचा नाही, त्या खूप चांगल्या आहेत. आता वडील हसले आणि म्हणले, अगं कसलं विष? मी तुला पचनाचं चूर्ण दिलं होतं, पचन चूर्ण दिलं होतं. मुलांना योग्य मार्ग दाखवणे हे आई वडिलांचे कर्तव्य आहे. ती वाचलेली मी कथा आहे, तुम्हाला कशी वाटली ती अवश्य सांगा. धन्यवाद.